तर पब्लिक गायत्रीताईंचा आपण मुलाखत घ्यायची आहे तर मुलाखत घेऊया.
ते तुझं पहिलं नाव सांग.
माझं नाव गायत्री सचिन कांबळे.
काय करतो तुझं
पत्ती शिराळ तडवळे.
आणि आपल्या नंदीचं नाव काय?
सुंदर.
अं, मग बक्षीस किती घेतले?
आजपर्यंत आठ नऊ आठ नऊ फायनल मारला म्हणजे जास्तच आहे पण आदतमध्ये आठ नऊ आहे.
आणि तुला नाद हा कसा लागला?
ते तुझीच आहे पुढे ये पाठी.
मला याला ह्याला घेतल्यापासूनच लागला ना बावीस सॉरी चोवीस सप्टेंबर दोन हजार बावीस ला याला घेतलं तेव्हापासून नाद लागला.
नाद लागला कोणामुळे लागला म्हणजे वडिलांमुळे लागला का तू तू-
वडिलांमुळेच लागला म्हणजे आमचे जे पंजोबा आहेत तेव्हापासून बैल आहेत पण शर्यतीची बैल नव्हती. मग पप्पांनी घेतला बैल दोन हजार बावीस मध्ये तेव्हापासून नाद लागला.
पहिल्या मैदानाला तू कुठे गेली?
अं, शिंगटेवाडी आमच्या इथेच आहे तडवळे सॉरी जिल्हा शिराळ शिंगटेवाडी.
आणि तो कधी तू बसते का गाडी आमच्या आणि
गाडी आणलेली नाही आजपर्यंत पण अं, जर पहिल्याला छत्र्याला झोपून चालणार ना त्यावेळेस बसल्या तर त्याला फेऱ्या वगैरे धरले वगैरे असे सुट्टी वगैरे केल्या.
अनुभव बतायला म्हणजे
म्हणजे नॉर्मल पहिल्या पहिल्यांदा भीती वाटते पण परत नाही काय वाटत. पहिल्या पहिल्या स्टार्टिंगला करायला तर भीती वाटते.
धन्यवाद.